Bhiwandi शहराच्या गुन्हेगारी आणि राजकीय वर्तुळातनं एक खळबळजनक बातमी समोर येते. या दोघा जणांची धारदार शस्त्रानं निर्घृण हत्या करण्यात आली आहे. भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष Prafulla Tangdi याचा यात समावेश आहे, तर दुसऱ्या व्यक्तीचं नाव Tejas Tangdi असे आहे. भिवंडी तालुक्यातल्या खरबाव चिंचोटी या रस्त्यावरील खार्डी इथे ही घटना घडली आहे. चार ते पाच जणांनी मिळून हा हल्ला केलेला आहे. भिवंडीमध्ये भाजप पदाधिकाऱ्यासह एकाची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. भाजप युवा मोर्चाचे Prafulla Tangdi यांची ही हत्या झाली आहे. Prafulla Tangdi आणि Tejas Tangdi अशी या दोघांची नावे आहेत. अधिक माहिती घेऊयात भूपेंद्र आंबवणे यांच्याकडनं. भूपेंद्र, नेमका हा काय प्रकार आहे, कशासाठी हत्या झाली कळू शकले का?
हत्येचं कारण तरी अजून अस्पष्ट आहे, पण रात्रीच्या अकराच्या सुमारास ते त्यांच्या ऑफिसमध्ये बसले होते, तर अज्ञात चार ते पाच मारेकरी येऊन त्यांची हत्या झालेली आहे.
हम्म.
पोलीस तपास चालू आहे.
नक्कीच, यामागचं काही कारण, पूर्व वैमनस्य वगैरे समजू शकले?
एक वर्षापूर्वी त्याच्यावर हत्या झाली होती. एक वर्षापूर्वी त्याच्यावर अपघात हे झाला होता, हल्ला झालेला होता, पण अजून कारण अस्पष्ट आहे.
हम्म.
पोलीस तपास चालू आहे.
नक्कीच, धन्यवाद या माहितीसाठी. तर भिवंडीत भाजप पदाधिकाऱ्यासह एकाची हत्या करण्यात आलेली आहे. हत्येमागचं कारण अजूनही अस्पष्ट आहे. पोलीस मात्र या संपूर्ण प्रकरणाचा तपास करतायत.